सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा कृष्णाला न्यायला गोदा मावशीच्या घरी आलेला असतो, पण आता कृष्णा काही येण्यास तयार नसते. कृष्णा म्हणते की लंबू, हे बघ, प्रत्येक वेळेस तू काही ना काही कारण सांगतो आणि मग तू जे बोलतोय ना ते अजिबात करून दाखवत नाही. त्यामुळे यावेळेस मी तुझ्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही आणि मी त्या घरी अजिबात येणार नाही. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की मला माहिती आहे माझ्या हातून खूप चुका झाल्यात कृष्णा, पण पुन्हा मी त्या चुका करणार नाही. तो की मला माहिती आहे मी तुला फोर्स करून लग्न करण्यासाठी आग्रह धरला, पण इथून पुढे मी तुला लग्नासाठी फोर्ससुद्धा करणार नाही. राघव म्हणतो की मावशी, तुम्ही तरी या बाबतीत तिला समजावून सांगा. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की साहेब, मला माफ करा, या बाबतीत ती माझंसुद्धा काही ऐकणार नाही. गोदा मावशी म्हणते की तुम्ही आणि तुमच्या घरातल्या लोकांनी तिला खूप त्रास दिलाय, तेव्हा आता मी तिची काय समजूत काढू, तुम्हीच सांगा ना साहेब. राघव म्हणतो की कृष्णा, माझ्यासाठी नाही तर आईसाठी प्लीज तू घरी ये, तुला तर तिची कंडिशन माहीतच आहे. राघव म्हणतो की आताच तर कंडिशन अशी आहे, कालपासून तिने हट्टच धरून ठेवलाय की तिला तुझ्याच हातचं खायचंय आणि जेव्हा सिंधू मला भरवील तेव्हाच मी जेवण करील असे तिने सांगितल्याचे राघव आता कृष्णाला सांगतो. राघव म्हणतो की आत्ता कुठे आईची तब्येत सुधारायला सुरुवात झाली आणि कृष्णा, मी तुला सांगतो, कालचा दिवस आम्ही ना कसा मॅनेज केला ते आम्हालाच माहीत आहे. राघव म्हणतो की आम्ही तिला खोटं सांगितलं की तुझी तब्येत बरी नाही म्हणून तू तुझ्या रूममध्ये आराम करतेस. राघव म्हणतो की तेव्हा आता इथून पुढे गोष्टी कठीण होत जाणार आहे, प्लीज कृष्णा तू आईसाठी पुन्हा घरी ये, असं आता काकुळतीने येत राघव आता कृष्णाला सांगतो. तेव्हा आता राघवच्या डोळ्यात बघून कृष्णा म्हणते की आपल्याला विचार करायला वेळ हवाय आणि कृष्णा ही बाजूला जाते आणि लगेचच राघव हा दरवाजाच्या बाहेर जाऊन पुन्हा कृष्णाकडे बघतो आणि म्हणतो की कृष्णा, मी तुझी येण्याची वाट बघतोय आणि मला माहीत आहे आणि मी आशा करतो की तू नक्कीच परत घरी येशील. आणि राघव तेथून निघून जातो. इकडे आता मधु, ऋतुजा, काकू ही हॉलमध्ये बसलेले असतात. काकू म्हणते की आता या मुलीचं काय करायचं काय माहिती, शेवटी आपलेच दात आणि आपलेच होठ. राजश्रीला बरं वाटावं म्हणून आपण या मुलीला घरी घेऊन आलो, पण ही मुलगी आता आपल्याच डोक्यावर मिरे वाटायला लागली, असे आता काकू मधु आणि ऋतुजाला सांगत असते. ऋतुजा म्हणते की मी तर वाटच बघून आहे कधी राजश्री वहिनी बरी होत आहेत आणि मग मी त्या कृष्णाचा हात धरून तिला फरफटत कशी बाहेर हकलून देते ती. मधु म्हणते की पण तिला जाण्यासाठी काहीतरी कारण असेल ना. ऋतुजा म्हणते की काही नाही ग तसं, तिला जाण्यासाठी फक्त नगभर सुद्धा कारण पुरेसं असतं आणि तसंही आपण सगळे तोंडावर पडलो म्हणून तिला खूप आनंद झाला असणार आहे, असे ऋतुजा मधुला सांगते. तेवढ्यात आता राघव तिथे येतो. तेव्हा राघवला बघून सगळेजण उठून राघवकडे येतात. तर काकू म्हणते काय झालं राघव, कळलंय का ती कुठे आहे आणि येणार आहे का ती? तेव्हा आता राघव हा काकूकडे बघतो.
म्हणतो की मी तिच्या घरी गेलो आणि तिला येण्यासाठी आग्रह धरून कन्व्हिन्स करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण मला नाही वाटत ती येईल म्हणून, कारण तिने मला येण्यासाठी नकार दिला. तर आता ती ऐकून काकूला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात राजश्री तिथे येते आणि सगळ्यांकडे बघत म्हणते की काय अजून तर तुमच्या गप्पाच चालल्यात, अहो वहिनी जेवायची वेळ झाली आणि ताटं वाढायला घ्या. तेव्हा राजश्रीला बघून काकूला मोठा धक्का बसतो. हसतच राजश्री म्हणते की ते म्हणतात ना सगळ्यांनी जेवायला एकत्र बसणं केव्हाही चांगलं, आणि आता सिंधूबरोबर जेवायला बसणं माझा तर नियमच होऊन बसलाय, असे हसतच राजश्री आता सगळ्यांना सांगते. तेवढ्यात राजश्री आता राघवकडे बघते आणि म्हणते काय रे राघव, सिंधू नाही आली का? तेव्हा सगळेजण चिडीचूप असतात. तर राजश्री म्हणते काय रे राघव, मी तुला काय विचारते, अरे सिंधू नाही आली का, अजून नाही उठली का ती? राजश्री म्हणते राघव तू दुपारी मला कबूल केलं होतंस ना सिंधू आपल्यासोबत जेवायला बसणार आहे म्हणून. राजश्री म्हणते की मग कुठेही ती सिंधू अजून कशी आली नाही? आता कोणी काहीही बोलत नसतं. तेव्हा राजश्री म्हणते की राघव तुमचं भांडण अजून मिटलं नाहीये का? तेव्हा हसण्याचे नाटक करत राघव आता राजश्री समोर येतो आणि म्हणतो की आई तसं काहीच नाहीये. राघव म्हणतो की आई तू एक काम कर, आपण जेवायला सुरुवात करू, तू अगोदर जेवण करून घे आणि आपण मग नंतर बोलू. तर राजश्री म्हणते की नाही, नंतर का? राजश्री म्हणते की सगळ्यांनी एकत्र जेवायला बसणे हा तिचाच नियम आहे ना. राघव म्हणतो की हो मला मान्य आहे, पण हे बघ ना आई, आपण एवढे सगळेजण आहोत ना एकत्र जेवायला. राघव म्हणतो की तेव्हा आपण सुरू करू जेवायला. तर राजश्री म्हणते की नाही, ती आल्याशिवाय मी जेवणार नाही, मी तिची वाट बघते बरं का राघव, तू तिला जेवायला घेऊन ये, असे आता हट्टाला पेटून राजश्री राघवला सांगते. काकू म्हणते की अगं राजश्री तू असं का करतेस? तेव्हा ऋतुजा म्हणते की अहो राजश्री वहिनी, तुम्ही जर जेवला नाही तर तुम्हालाच त्रास होईल. राजश्री म्हणते की ऋतुजा मला काहीही त्रास होणार नाही आणि मी सिंधूसोबतच जेवायला बसणार आहे. राजश्री म्हणते की मला एक कळत नाही राघव, तुमच्या दोघांचं एवढं मोठं भांडण झालं का की तुम्ही तिला एकत्र जेवायला देत नाहीये? राघव म्हणतो की आई अगं असं काहीच नाहीये आणि उलट मीच तिला आराम करायला सांगितलं. अगं तिचं थोडं डोकं दुखत होतं ना, तेव्हा मीच तिला आराम करायला सांगितला. म्हणजे आराम केल्यानंतर तिला फ्रेश वाटेल, बाकी काहीच कारण नाही आई, चल बरं तू जेवायला, असे राघव आता राजश्रीला सांगतो. राजश्री म्हणते की एक मिनिट राघव, तू माझ्याशी काही बोलण्यात गडबड तर करत नाही ना? आणि तुझ्या बोलण्यात मला काहीतरी नक्कीच गडबड वाटते, कारण तू माझ्याशी खोटं तर नाही बोलत ना? राघव म्हणतो की काय गडबड वाटते आणि काय गडबड असणार आहे सांग ना मला तू आई. राजश्री म्हणते की राघव, सिंधू पुन्हा घर सोडून तर गेली नाही ना? तेव्हा राघवला आता मोठा धक्का बसलेला असतो आणि आता राघवकडे बघत राजश्री ही सिंधूच्या दरवाजाजवळ येते. तेव्हा पाठीमागून राघव राजश्रीकडे येत म्हणतो की आई तू थांब ना, आणि राजश्रीचा हात धरत राघव म्हणतो की आई ती आराम करते तेव्हा करू दे ना तिला आराम. तर काकूसुद्धा आता राजश्रीला समजावू लागते. काकू म्हणते की तो एवढं सांगतोय राजश्री तर त्याच्यावर विश्वास ठेव ना तू. राघव म्हणतो की आई फक्त आजचा दिवस जाऊ दे, तिला आराम करू दे, उद्या ती बरी होईल आणि बरं वाटायला लागलं ना ती येईल तुझ्यासोबत जेवायला आई, असे राघव राजश्रीला सांगतो. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की वहिनी जेव्हापासून तुम्हाला बरं वाटायला लागलं तेव्हापासून तुम्ही विनू आणि सावीसारखे हट्ट करायला लागलात असं तुम्हाला नाही का वाटत? तर आता राजश्री म्हणते की मला फक्त सिंधूला बघायचंय. राजश्री म्हणते की तिला जर बरं वाटत नसेल आणि ती जर झोपलेली असेल तर मी तिला डिस्टर्ब नाही करणार. मधू म्हणते की आई, सगळेजण सांगतात तर त्यांचं ऐका ना. तेव्हा आता राजश्री म्हणते की मी फक्त तुम्हाला एक सांगते, मला सिंधूला बघायचे फक्त, तर तुम्ही सगळेजण मला विरोध का करतात आणि त्याचं तुमच्या चेहऱ्यावरती एवढं टेन्शन का आलंय, असे राजश्री सगळ्यांकडे बघत बोलते. आणि आता राजश्री ही पुन्हा सिंधूच्या दरवाजाकडे वळते. दरवाजाला हात लावून राजश्री आता सिंधूला हाक मारू लागते. तेव्हा सगळ्यांचा काळजाचा ठोका चुकलेला असतो. सगळेजण आता घाबरलेले असतात. राजश्री आता सिंधूला सिंधू अशा हाका मारत असते आणि आता सिंधूला हाका मारत असताना राजश्री ही सिंधूच्या बेडरूमचा दरवाजा ढकलते आणि त्यासोबत दरवाजा उघडून समोरच्या भयानक दृश्याने सगळेजण आता अवाक झालेले असतात आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. एकटक नजरेने सगळेजण आता आतमध्ये बघत असतात आणि समोर सिंधू ही कॉटवर बसलेली असते आणि सिंधूला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता सिंधू एकटक नजरेने सगळ्यांकडे बघू लागते, तर सगळेजण सिंधूकडे. आणि आता पटकन राजश्री सिंधूकडे येते आणि सिंधूच्या कपाळाचा किस घेत आता राजश्री सिंधूला म्हणते की कशी सिंधू तुझी तब्येत आता, आणि काय ग तू कालपासून रूमच्या बाहेर सुद्धा पडली नाहीयेस. आणि आता राजश्री राघवकडे बघत म्हणते की सिंधू तू मला सुद्धा नाही भेटलीस आणि मला खरं खरं सांग बरं, हा राघव तुझ्यासोबत भांडला ना? तेव्हा आता कृष्णा ही राघवकडे बघते. तर आता इकडे कृष्णाच्या डोळ्यासमोर राघवला सांगितलेले आठवते. कृष्णाने राघवला सांगितलेले असतं की हा जो काही ड्रामा चालला ना तो एकदा तुझ्या मदरला सांगूनच टाक. तेव्हा राघवने सांगितलेलं असतं की मी असं काहीच करणार नाही, कारण आईला हा धक्का सहनच होणार नाही. तेव्हा कृष्णाने सांगितलेलं असतं की तू आपल्याशी पंगा घेणार आहे का लंबू? तर राघवने सांगितलेलं असतं की हो घेणार आहे पंगा. आणि आता सिंधूच्या ती डोळ्यासमोर येते. तेवढ्यात आता राजश्री म्हणते की अगं सिंधू कुठे हरवून गेलीस, मी तुला काय विचारते. राजश्री म्हणते की मला सांग, हा जर तुझ्याशी भांडला असेल ना मी याचा चांगलाच कान खेचते. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की नाही आई. कृष्णा म्हणते की नाही मदर, तसं काहीच नाही आहे आणि हा आपल्याला काहीच नाही बोलला आणि आपल्याशी भांडला सुद्धा नाही. राजश्री म्हणते की म्हणजे खरंच तुझी तब्येत सिंधू बरी नव्हती? तर आता सिंधू मान हलवते. राजश्री म्हणते की सिंधू पण आता बरं वाटतंय का तुला? तर सिंधू म्हणते हो. कृष्णा म्हणते की मदर्स तू आपली काही चिंता करू नकोस, आपण एकदम टाकाटक आहोत आणि तू कशी आहे? तर आता हसतच राजश्री म्हणते की मी सुद्धा ठीक आहे. तर आता हसतच राजश्री म्हणते की सिंधू तू माझ्या आजूबाजूला असली तर मला काहीही होत नाही. तेवढ्यात आता राजश्रीची नजर खाली तिथे सिंधूने घेतलेल्या त्या सगळ्या फोटोंकडे जाते. त्यामध्ये आता राघवचे सगळे फोटो असतात.
तर आता त्या फोटोकडे बघत राजेश्री म्हणते की आणि हे काय, हे सगळे फोटो का घेऊन बसली? तेव्हा कृष्णा म्हणते की आई, त्याचं काय आहे ना, मला बरं वाटत नव्हतं ना, तेव्हा मी ही सगळे फोटो बघत होते. तेव्हा आता राजेश्री म्हणते की सिंधू, तू किती जरी बहाणे बनवत असली ना, मला सगळं समद कळतंय. तेव्हा आता सिंधू म्हणते काय? तर राजेश्री म्हणते की तुझा उतरलेला चेहरा सिंधू सगळं काही सांगतोय. तर आता राजेश्री म्हणते की तुला एक सांगू का, माझा राघव थोडासा चिडका आहे, थोडासा आगाऊ आहे, पण त्याचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. राजेश्री म्हणते की आणि त्याच्याकडे बघ ना, तुझ्याशी भांडण केल्यापासून त्याचा सुद्धा चेहरा कसा उतरलाय तोय, आणि त्याने तुला तुझ्याशी भांडल्यापासून नीट नाश्तासुद्धा केला नाही, जेवायचं तर सोडून दे सिंधू. राजेश्री म्हणते की आणि सिंधू, तू सुद्धा त्याला का त्रास देते आणि तुम्ही सारखं दोघं दोघं का भांडतात? तेव्हा आता लगेच सिंधू ही राजेश्रीची माफी मागत म्हणते की सॉरी मदर. तेव्हा आता कृष्णाच्या गालाला हात लावून राजेश्री म्हणते की सिंधू, मला तुमच्या दोघांचा छानसा संसार बघायचा आहे. राजेश्री म्हणते की लवकरात लवकर मी तुमच्या दोघांचं धूमधडाक्यात लग्न लावून देणार आहे. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसतो. तर आता राघव आणि सिंधू खुश झालेले असतात. इकडे आता राजश्रीचे बोलणे ऐकून राघव विचार करतो की आता आईने जर लग्नाचा विषय काढलाच आहे आणि आता हा विषय काढताच आता सिंधूने ते सगळे ऐकले आणि सिंधू जर चिडली आणि तिने जर सगळं सांगून टाकलं तर मग काय करायचं, अशी भीती आता राघवला वाटलेली असते. हसतच राजेश्री सिंधूला म्हणते, काय ग सिंधू, लग्नाला तयार आहेस ना तू? तर आता हसतच सिंधू म्हणते की अरे मदर, आपण तुझ्या शब्दाबाहेर नाही, तू सांगशील तिथे, तू म्हणशील तिथे आणि तशा आपण लग्नाला तयार आहोत. तेव्हा आता राजेश्री खूप खुश झालेली असते. तू सांगशील तिथे आपण लग्न करू असे कृष्णाने बोलताच आता ऋतुजाच्या कानातून धूर निघालेला असतो. तर आता राघव पटकन कृष्णाकडे बघू लागतो आणि ते ऐकताच राजेश्री खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने सिंधूचा किस घेत राजेश्री आता हसू लागते. इकडे आता राघव विचार करतो की सिंधू, तू कितीही आजारी असल्याचा ड्रामा कर, पण मला तुझ्या मनातलं सगळं कळतंय. पण आता तू आईसाठी हे जे काही बोलली त्यासाठी thank you so much असा आता राघव विचार करून आता मनातली मनात बोलतो आणि आता राघव सिंधूकडे बघत असतो. मनातली मनात राघवने आता सिंधूचे आभार मानलेले असतात. तेवढ्यात काकू त्यांच्याकडे बघत म्हणते की मला काय म्हणायचं, लग्नाच्या बाबतीत एवढी घाई केलेली मला नाही चालणार. तेवढ्यात मधू म्हणते की काकू, उलट मला तर वाटतं या दोघांनी अगदी करेक्ट डिसिजन घेतलाय. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. मधू म्हणते की किती वर्षे हे दोघं एकमेकांपासून लांब राहिलेत. तेव्हा आता काकू म्हणते की राणी, हे तू बोलतेस का? तर आता मधू म्हणते की हो काकू, मी बोलते. ते ऐकून आता ऋतुजा हळूच रेश्माच्या कानात म्हणते की या राणीचं काही खरं नाही, एक नंबरची विषारी नागिन आहे ती नागिन. ऋतुजा म्हणते की काय बोलेल आणि काय करेल हिचा नेमच नाही. इकडे आता मधू म्हणते की आपल्याला माहीत आहे ना राघवचं आणि सिंधूचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते, तेव्हा त्या दोघांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे, बरोबर ना सिंधू? असे मधू बोलताच आता सिंधू मान हलवते. तेवढ्यात आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते की ज्या वेळेस सिंधूने राघवला रिकाम्या हाताने पाठवलेले असते आणि सिंधू दरवाजा लावून बसलेली असते, तेव्हा गोदा मावशी म्हटलेली असते की आता काय तोंड पाडून बसली अशी, गेली असती त्या राघवसोबत तर. तेव्हा आता सिंधूने गोदा मावशीला सांगितलेलं असतं की जेव्हा राघव मला न्यायला आले होते आणि मी जर राघवसोबत गेले असते तर मधूला संशय आला असता. आणि तेवढ्यात पुन्हा दरवाजावर टकटक असा आवाज येतो. तर आता गोदा मावशी म्हणते की आता कोण आलं असेल? तेव्हा आता सिंधू म्हणते की एक मिनिट, मी कॉटवर झोपते आणि कंबल घेऊन सिंधू झोपते. आणि आता मावशीने दरवाजा उघडतात समोर ही मधू आलेली असते. तेव्हा मावशी ही मधूकडे बघू लागते. तर हळूच आजारी असल्याचं नाटक करत सिंधू म्हणते की कोण आहे ग मावशी? तर लगेचच गोदा मावशी म्हणते की ती माजू. आणि लगेचच गोदा मावशी तोंडातले शब्द बंद करते. तेव्हा आता मधू ही गोदा मावशीकडे बघू लागते. गोदा मावशी सिंधूला म्हणते की मधुताई आहेत. तेव्हा ते ऐकून आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो. सिंधूच्या चेहऱ्यावर आता हास्य उमटलेलं असतं. तर आता राणी ही आतमध्ये येते. सिंधू समोर येत आता राणी म्हणते की काय ग तुला का झालं आणि दिवसा ढवळे अशी आडवी पडलीयस? तर आता सिंधू म्हणते की त्याचं काय झालं ना, आपल्या बेडला जरा बरं वाटत नव्हता, तेव्हा असं झोपून आपण त्याचं केअर टेकिंग करतोय. तेव्हा आता सिंधू उठतच आता मधूला म्हणते की तुम्ही काय सगळे रत्नपारखी घरातून बाहेर पडताना मेंदू घरी ठेवून येता का? तर आता सिंधू म्हणते की आपल्याला बरं वाटत नाहीये. तेव्हा आता मधू म्हणते की नाटक करतेस का? तर सिंधू म्हणते की आपल्याला तुझ्यासारखी नाटकं करण्याची सवय नाहीये. तेव्हा आता मधू म्हणते की बरं ते जाऊ दे, ते सोड. मधू म्हणते की तू आपल्याला न सांगता घर का सोडून आलीस? तेव्हा सिंधू म्हणते की दिलेलं प्रॉमिस पूर्ण करण्यासाठी. तेव्हा आता मधू ही सिंधूकडे बघू लागते. तेव्हा सिंधू म्हणते की अगं असं काय करतेस, आपण तुला प्रॉमिस दिलं होतं ना, तू जर आपल्याला दत्तक मुलगी दिली तर आपण ते घर सोडून निघून येऊ म्हणून. सिंधू म्हणते की आपण तेच केलं, पण तू काय केलंय, तू तर आपल्या पाठीत खंजीर खुपसला. सिंधू म्हणते की तू आपल्याला ती पळून आणलेली मुलगी दिली आणि ती मुलगी आपल्या गळ्यात मारली तू. तर आता सिंधू म्हणते की सुंदरी, आता तू आणि मी, तुझा माझा काही संबंध नाही, तू त्या लंबूशी लग्न कर, नाही तर आश्रमात जाऊन काम कर, आपल्याला काही घेणं देणं नाहीये. मधू म्हणते की कृष्णा, अगं तुझा काहीतरी गैरसमज होतो आणि खरंच मला त्या मुलीबद्दल काहीच माहीत नव्हतं. सिंधू म्हणते की नव्हतं माहीत तुला? तर मधू म्हणते की हो ना. तर आता कृष्णा म्हणते की मावशी खरंच हिला काही माहीत नव्हतं, तेव्हा हिला चहा वगैरे दे आणि पाठव तिच्या घरी. गोदा मावशी म्हणते की ठीक आहे कृष्णी.
तेव्हा आता हसतच मधू म्हणते की कृष्णा, आपण आता झालं गेलं सगळं विसरून जाऊया ना आणि आता आपण नवीन एक डील करू. तेव्हा आता आढेओढे घेत सिंधू म्हणते की काय ग सुंदरी, आता का नवीन डील? आणि अंग टाकून देत आता सिंधू म्हणते की आता नवीन डील करण्याची आपल्या अंगात ताकदच राहिली नाही. तर आता सिंधू म्हणते की आपल्याला काही डील बिल नको. तेवढ्यात आता मधू तिचा मोबाईल काढून तिच्या मोबाईलमधील सावीचा फोटो सिंधूसमोर धरते. तेव्हा आता सावीला बघतात सिंधूच्या डोळ्यात आता आनंदाचे कारंजे उडालेले असते आणि सिंधूच्या डोळ्यात चमक आलेली असते आणि एकटक नजरेने सिंधू आता तिच्या मुलीकडे म्हणजे सावीकडे बघू लागते. तेव्हा आता मधू ही सिंधूला म्हणते की ही मुलगी मी तुला दत्तक देईल, पण त्या अगोदर तू एक गोष्ट लक्षात ठेव, ही मुलगी तुला मिळाली ना की लगेच तू आमच्या घरून निघून जायचं आणि त्या रत्नपारखी सदनाच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही तिघींनी दिसता कामा नये. तेव्हा आता लगेचच सिंधू डील पक्की करते आणि म्हणते की ठीक आहे सुंदरी, पण आता जर तू काही मला धोका दिलास तर मग बघ. तर आता मधू म्हणते की मी ही मुलगी तुला देईल आणि ही मुलगी किडनॅपिंगची नाही आहे. तर आता सिंधू म्हणते ठीक आहे आणि सिंधूने आता मधूसोबत डील केलेली असते आणि सावीला मिळवण्यासाठी सिंधूने आता तिसरा दरवाजा उघडलेला असतो. सावी सुटकेचा दरवाजा आता एकाच फोटोने सिंधूसमोर येऊन आता सिंधू ही मधूच्या ताब्यातून सावीला मिळवणार असते आणि आता मधूने सिंधूकडून प्रॉमिस घेतलेलं असतं. तेव्हा आता मधू खूप खुश झालेली असते. इकडे आता काकू ही राजश्रीच्या आग्रहामुळे आता सिंधूसमोर येते. काकू आता सिंधूला म्हणते की हे बघ, तुला जर या घराशी नातं जोडायचं असेल तर तुला माझं चॅलेंज पूर्ण करावं लागेल आणि ते चॅलेंज असं आहे की रिषभ आणि रेश्माच्या नात्यामध्ये आलेला दुरावा जर तू संपवला आणि रिषभ आणि रेश्माला जर तू एकत्र आणलं तर मी तुझं सगळ्या अटी मान्य करून तुझं राघवसोबत लग्न लावून देईल. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की आपल्याला चॅलेंज ॲक्सेप्ट आहे आणि सिंधूचे ते बोलणे ऐकताच काकूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तेव्हा आता रिषभ आणि रेश्माच्या नात्यातला दुरावा संपवून रिषभ आणि रेश्माला सिंधू कशी एकत्र आणते आणि आता मधूच्या तावडीतून सावीची सुटका करून मधूच्या पापाचा एक एक हिशोब चुकता करत राघव समोर आता सिंधू ही मधूचे सगळे पितळ कसे उघडे करते आणि आता ते सगळे पापाचे भांडे बाहेर येताच काकू ही सिंधू आणि राघवचे कसे धूमधडाक्यात राजश्रीसमोर लग्न लावते आणि सिंधू कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.